सोलापूर पुणे महामार्गावर शेटफळ गावासमोर आज सोमवारी 5 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकी चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून कारमधील 3 जण किरकोळ जखमी झाले आहेत. मुंबईहून सोलापूरकडे येणारी भरधाव कार क्रमांक MH 46 BU 5408 ह्याने मोडणीवरून सिद्धेवाडीकडे जाणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 13 V 6039 ला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकी चालकाच्या डोक्याला जबर मार लागून तो गंभीर जखमी झाला होता. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या दुचाकी चालकाला वरवडे टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरखनाथ लोंढे यांनी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकी चालकाचे नाव युवराज बजरंग शिंदे, वय 55, राहणार सिद्धेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे आहे. दरम्यान कारमधील किरकोळ जखमी झालेल्या 3 जणांना 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने शेटफळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक तसेच मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी व कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त कार व दुचाकी रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघाताची माहिती मिळताच मोहोळ पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे अधिकारी पवार यांना देण्यात आली. या घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.